धुळ्यात 36वे राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान व महाराष्ट्र राज्य रस्ता सुरक्षा अभियान 2025 अंतर्गत वाहन चालकांसाठी भव्य नेत्रदान तपासणी शिबिर, वाहनांना रेट्रो रिफ्लेक्टिव्ह टेप लावणे तसेच वाहन साक्षरता अभियान राबवण्यात आले. हा विशेष कार्यक्रम शुक्रवारी सकाळी 12 वाजेच्या सुमारास धुळे शहरातील नगावबारी येथे संपन्न झाला आहे. या उपक्रमाचे आयोजन पोलीस अधीक्षक कार्यालय धुळे, प्रादेशिक परिवहन कार्यालय धुळे, दिग्विजय फाउंडेशन धुळे आणि परिवहन सुरक्षा समिती मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. जितेंद्र राजपूत आणि शांताराम निकम यांनी या कार्यक्रमाचे संयोजन केले. कार्यक्रमाला धुळे पळासनेर टोल प्रोजेक्टचे प्रमुख कृष्णाराव, प्रादेशिक परिवहन कार्यालयातील मोटर वाहन निरीक्षक प्रशांत पांडे, पश्चिम देवपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक तुषार देवरे, डॉक्टर दरबारसिंग गिरासे, प्राध्यापक PD Sisodia, Jaspal Singh Sisodia, Narendra जमादार, दीपक गवळे, श्रीयुत बिर्ला, लाला पुरोहित आणि गौतम पगारे यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धुळे पोलीस अधीक्षक कार्यालय धुळे, दिग्विजय फाउंडेशन धुळे व परिवहन सुरक्षा समिती यांच्या संयुक्त विद्यमानाने वाहन चालकांचं नेत्र तपासणी शिबिर आणि मालवाहतूक वाहनांना रेट्रो रिफ्लेक्टिव्ह टेप लावणे आणि वाहन साक्षरता अभियान या उपक्रमांचे रस्ता सुरक्षा सप्ताहाच्या अंतर्गत आज 31 जानेवारी 2025 रोजी आयोजन करण्यात आलं होतं. त्याप्रसंगी वाढती परिवहन सुरक्षा समितीच्या माध्यमातून दिवसेंदिवस वाढणारे ॲक्सिडेंट आणि त्यावरील उपाय आणि वाहन चालकाच्या जीवनातला सर्वात महत्त्वाचा विषय जो आहे नेत्र, डोळ्याची तपासणी. आपण रोजच्या जीवनात BP, diabetes check करत असतो महिन्या महिन्याने, 2 महिन्यांनी, परंतु डोळ्यांच्या बाबतीत वाहन चालक असो का कोणी असो, वाहन चालक त्या पाय फारसं मनावर घेत नाही. त्यामुळे आम्ही SP साहेबांशी, RTO साहेबांशी आणि आमचे दिग्विजय फाउंडेशनचे प्राध्यापक जसपाल सिसोदिया यांनी सांगितलं की आपण वाहन चालकांसाठी एक नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात यावं, म्हणून आम्ही आज हे वाहन शिबिराचं आयोजन केलेलं होतं.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.